लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव तो हा माधव बरवा, तो हा माधव.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे बाप रखुमा देवीवर,
सर्व आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
राम कृष्ण हरी जय जय राम.
एदशे चरित्र केले नारायण,
एदशे चरित्र केले नारायण,
एदशे चरित्र केले नारायण,
एदशे चरित्र केले नारायण.
रांगता
गोधने राखिताये,
रांगता गोधने राखिताहे, रांगता गोधने राखिताहे.
सोंग सारिले या रूपे आनंदे,
हे सोंग सारिले या रूपे आनंदे,
हे सोंग सारिले या रूपे आनंदे,
हे सोंग सारिले या रूपे
पुढेही बहुत करणे आहे,
पुढेही बहुत करणे आहे, पुढेही बहुत करणे आहे.
आहे तुका म्हणे धर्म संस्थापन,
आहे तुका म्हणे धर्म संस्थापन,
आहे तुका म्हणे धर्म संस्थापन,
आहे तुका म्हणे धर्म संस्थापन.
केला नारायणे अवतार,
नारायणे अवतार, केला नारायणे अवतार.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
ऐसे देई प्रेम काही कळा,
प्रेम काही कळा,
ऐसे देई प्रेम काही कळा.
गोपाल
हो बाल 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 हो बाल
हरिभक्त परायण दौलतराव गुरुजी खानापूरकर व पाठीमाग हरिभक्त परायण दिलीपांना खानापूरकर.
येदसे चरित्र केले नारायणे, येदसे चरित्र केले नारायण नारायण,
येदसे चरित्र केले नारायणे, येदसे चरित्र केले नारायणे,
येदसे चरित्र केले नारायणे नारायण, येदसे चरित्र केले नारायण नारायण,
येदसे चरित्र केले नारायणे, येदसे चरित्र केले नारायणे.
रागता गोधने राखिताये, रागता गोधने राखिताये, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, वर्णी गुण नाम.
सांगता गोधने राखिताही, सांगता गोधने राखिताहे, माझी वाणी तुझे आवरणी गुण नाम, माझी वाणी तुझे आवरणी गुण नाम.
येदसे चरित्र केले नारायण, येदसे चरित्र केले नारायण,
येदसे चरित्रा केले नारायणे, हे दैसे चरित्र आ केले नारायणे.
रांगता गोधने राखिताहे राखिताहे, रांगता गोधने रांगता गोधने रांगता गोधने रांगता गोधने राखिताहे राखिताहे, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, वर्णी गुण.
रांगता गोधने राखीत आहे, रांगता गोधने राखीत आहे, रांगता गोधने राखीत आहे, रांगता गोधने राख माझी वाणी तुझे आवरणी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा काही कळा, ऐसे देई प्रेम प्रेम काही कळा काही कळा काही कळा, ऐसे आ आ ऐसे देई प्रेम ऐसे देई प्रेम ऐसे देई प्रेम ऐसे आ
ऐसे देई प्रेम काही कळा आ आ ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम, ऐसे देई, ऐसे देई प्रेम काही कळा कळा. ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम, ऐसे देई प्रेम काही कळा. ए आ ऐसे देई प्रेम काही कळा, काही कळा, काही कळा.
ऐसे देई प्रेम काही माझी वाणी
तुझे वर्णे गुण माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम
वर्णे गुण
गुण
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
इथे
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हाला
विठ्ठल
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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, महाराज की जय.
एदसे चरित्र केले नारायणी, रांगता गोधनी राखित आहे. ही सोंग सारिले या रूपे अनंते, पुढे ही बहुत करणे आहे. आहे तुका म्हणे धर्मसंस्थापने, केला नारायणी अवतार. माझी वाणी तुझे वर्णे गुणनाम, ऐशे देई प्रेम काही कळा. महायोग पीठे तटे भीमरथ्याम, वरं पुंडरीकाय दातु मुनिन्द्रैः. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा
करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम,
दुसरे चरणा संताचिया,
दुसरे चरणा संताचिया,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबा सद्गुरुदास तुका, सद्गुरुदास तुका, सद्गुरुदास तुका.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमानंदी वल्लभं ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यं एकं नित्यमिमलमचलं सर्वदि साक्ष्यभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जयांची केली स्मरण होई सकळ विद्यांचे अधिकरण, तेच वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. एदशे चरित्र केले नारायणी, रांगता गोधने राखित आहे. हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढे ही बहुत करणे आहे. विठाला
गुरुदेव.
एदसे चरित्र केले नारायणी, रांगता गोधने राखित आहे. हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढे ही बहुत करणे आहे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महाराष्ट्रातील थोर संत जगदवंद्य जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचा असून या अभंगामध्ये तुकाराम महाराज भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने ज्या दोन दशेमध्ये चरित्र केलं त्या दोन दशेचा उल्लेख महाराज करतात. किंबहुना भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं समग्र जीवन हे चरित्राने भरलेलं आहे आणि या भगवंताच्या प्रत्येक कृतीच्या पाठीमागे एक प्रयोजन आहे आणि ते म्हणजे धर्माची संस्थापना. त्यादी विषय महाराज या अभंगामध्ये प्रतिपादन करतात. यथासमय या अभंगावर आपली ही भगवत सेवा, भगवत चिंतन संपन्न करायचं आहे. समस्त ग्रामस्थ मंडळी त्या ठिकाणी आंदलगाव अत्यंत भक्तिभावाने प्रतिवर्षाप्रमाणे ही परमार्थ साधना आपण संपन्न करत आहात आणि गेले आठ दिवस संपन्न होणाऱ्या ह्या परमार्थ साधनेची सांगता आज काल्याच्या सेवेने भगवत चरित्राने आपण त्या ठिकाणी संपन्न करणार आहोत. आपल्या गावचंच नव्हे तर परिसराचं एक भजन क्षेत्रातील एक वैभव हरिभक्तपरायण गायनाचार्य श्री हनुमंत काका अंदलगावकर काकांनी या सेवेच्या संबंधाने मला त्या ठिकाणी सांगितलं आणि यथासमय सेवेचा योग आला. हरिभक्तपरायण ज्यांनी सुरुवातीला गोड चाल गायली आणि लातूर परिसरातील भजन क्षेत्रातील संगीताचे तज्ज्ञ हरिभक्तपरायण श्री दौलत गुरुजी गुरुजींची त्या ठिकाणी उपस्थिती, हरिभक्तपरायण गायनाचार्य दिलीपांना खानापूरकर, म्हणजे हरिभक्तपरायण श्री रंजन गुरुजी खानापूरकर, दोनगावकर, परिसरातील सर्व भजनी मंडळ, आपल्या गावातील सर्व भजनी मंडळ, श्रोत्यामध्ये आमचे हरिभक्तपरायण श्री कमलाकर महाराज मोरे, हरिभक्तपरायण श्री आमचे गुरुबंधू श्री इके माऊली आणि इतरही सर्व श्रोतृवर्ग सर्वांच्या सान्निध्यात यथासमय ही सेवा त्या ठिकाणी संपन्न करायची आहे. तुकाराम महाराजांचा अभंग आहे, काल्याच्या प्रसंगातील आहे. कालाही परमार्थ साधनेमध्ये दोन दिवसाचा नाम सप्ताह असो, आठ दिवसाचा असो की पंधरा दिवसाचा असो, नामसप्ताहाची सांगता ही काल्याच्या चिंतनाने संपन्न करायची असते. तेव्हा आपण त्या ठिकाणी ही सेवा त्या ठिकाणी करणार आहोत. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठल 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 विठ्ठल.
भगवान परमात्म्याचं चरित्र हा काल्याच्या कीर्तनाचा विषय असतो की जे चरित्र सर्वांना परम पावन करणार आहे आणि ज्या चरित्र श्रवणामध्ये सर्वांची त्या ठिकाणी सर्वांचा अधिकार आहे. सकळाचे येथे आहे अधिकार कलियुगी
आहे अधिकार
कलयुगे उद्धार हरिचा कलयुगे उद्धार
कलयुगी उदार,
हरिचा
कलयुगी उदार.
ए सकळाचे आहे अधिकार कलयुगे उद्धार हरिच्या नामे, कलयुगे उद्धार हरिच्या नामे, कलयुगे उद्धार हरिच्या नामे.
कलियुगामध्ये भगवत चरित्र, भगवत नाम हे उद्धाराचं श्रेष्ठ साधन आहे आणि याच्यामध्ये सर्वांचा अधिकार आहे. पामर असेल, विषयी असेल, मुमुक्ष असेल किंवा सिद्ध असेल. पामर असेल तर तो विषयीच्या भूमिकेत येईल, विषयी असेल तर मुमुक्षीच्या भूमिकेत येईल, मुमुक्ष असेल तर सिद्ध होईल आणि सिद्ध असेल तर जीवनमुक्तीचं विलक्षण सुख भोगेल. सर्वांना आनंद देणारं जे चरित्र आहे ते कृष्ण चरित्र आहे. म्हणून या चरित्राचं चिंतन करावं. देवचरित्र आणि चिं त्या ठिकाणी संत चरित्र हे मानवाच्या हिताचं आहे. संतांचं चरित्र हे सर्वांसाठी आचरणीय आहे, कारण संत हे दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शक आहेत. स्वतः त्या स्थितीला ते पोहोचलेले आहेत. संत दिसत असताना मनुष्य असतात, पण असताना मात्र ते देव आहेत.
देवते संत देवते संत
देवते संत
देवते संत देवते संत
देवते संत देवते संत.
निमित्तता प्रतिमा निमित्तता प्रतिमा
निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
देवते संत देवते संत निमित्त प्रतिमा, निमित्त प्रतिमा.